चला आता सकाळ झाली, हिला मी बाहेर घेऊन जातो. आता ना वृंदाला बाहेर घेऊन जायचं, ती वाटच बघते. हे बैल कसा वाटात बसलाय. आता लागलं दूध प्यायला. आपण कमेंट आली होती भरपूर दूध, तर ते जेवढं दूध पेल ना तर तेवढं पाजतो, कारण की ते आधीच लय तब्येतीने खराब आहे. तर त्याच्यामुळे त्याला आपण सध्याला जेवढं दूध प्यायचं तेवढं पितं, पण त्याला दूध सरतच नाही. त्याला मोठं झाले आपण अर्धं दूध पाजतो. आता उगं थोडंसं दूध पितं ते, अर्धा लिटर पाऊण लिटर पित असेल. आणि ज्यावेळेस मोठं होईल ना तर ते तीन महिन्याचं होईपर्यंत आपण त्याला पूर्ण अर्धं दूध पाजणार. अर्धं दूध म्हणजे एका बाजूचे दोन सड त्याला आपण पाजणार दूध. पण ते सध्याला त्याचं पोटच बघा ना किती बारीक पोट आहे, तर त्याच्यामुळं एवढं बारीक पोट आहे ना, तर त्याच्यामुळे ते दूध पण जास्त पित नाही, अर्धा पाऊण लिटरच दूध पितं, पोटभर नाही पित दूध. बघा लय तब्येतीने खराब आहे, पण आता होईल बरं, एक दहा पंधरा दिवसात चांगलं होईल. बघा आता त्याचं दूधच पिऊन झालं, त्याचं पोटच उगं थोडंसं आहे, ते काय अर्धा पाऊण लिटर दूध पिते. आता बघा लगेच सड सोडीन बरं का, आता प्यायला लागलं ना. हे बघा हे थकलं दूध प्यायला. थांब हे हे हां इकडं बघ, हे पी थांब की झालं त्याचं दूधच की पोटच बारीक आहे ना, काय पाऊण लिटर दूध पितं, अर्धा पाऊण लिटर, जास्त दूधच पित नाही. हे बघा आता मी सर त्याच्या तोंडात दिले ना लगेच सोडीन. आता बळच बळच दिले ना बघा सोडलं. परत आता घेत पण नाही लोक तोंडात, घे बाबा पी. असं बळच दिलं का नाही घेतच नाही, नाटकं करतात. कारण त्याचं दूध झालं, त्याचं पोटच छोटे ना, झालं त्याचं दूध पिऊन. पी नाही. आणखीन एक दहा बारा दिवस पंधरा दिवस झाले ना मग फुल म्हणजे अर्ध दूध पिल ते. बघा आत्ता बळच दिलं मी त्याच्या तोंडात तर पिते बळच, सोडलं त्याचं झालं. आता दूध काढून घेतो मी. त्याच्यात ना अगोदर सुगरास घेतले, त्याच्यावर थोडीशी शेंगदाणा पेंड टाकली आणि आता ही सरके टाकतोय.
आणखीन जास्त खुराक खात नाही पोटभरपर्यंत वेल्यापासून. आणि ह्याच्यावर थोडा सोडा टाकायचा, एवढा सोडा होऊन जाते. बाकीचं ते काही खात नाही, कॅल्शियम तसलं मिनरल मिक्सचर काही खात नाही ती. जर का हिला ना ह्याच्यात गूळ बी असतो, पण ती गूळ खात नाही. बघा, नाही खात गूळ, तिला गूळ आवडत नाही. तिला असं बळच कुट्टीत टाकून चारावं लागतो. असं खुराकात ठेवलं ना खात नाही ते काही. तर गाय खुराक खाते. आपला मिल्किंगचा व्हिडिओ आहे ना उद्याच्याला टाकतो. आज दूध काढताना व्हिडिओज बनवला नाही, तर उद्याच्याला बनवतो. बाकी तिकडं गंगा हरण्या गंगा पुढंच आहे. चला आता बैलांनी इथं पण खाल्लेले, थोडंसं गव्हाण तर राखलंय त्यांनी. बैलांना आता मी आपल्या कालच्या शेतात घेऊन जातो आणि तिथं घास खायला टाकतो, कारण की परत दुपारून बैलांना काम आहे. तर दुपारून कधी काम होईल सांगतात ना, म्हणजे कधी कामाला लागतील सांगता येत नाही. तर त्याच्यामुळे त्यांना आता लिंबाच्या सावलीत नेऊन बांधतो आणि घास खायला टाकतो. आता मी स्वतः एवढा घास कापलाय. ह्यो मोठा जो आहे ना तो सर्जेला, आणि पलीकडचा आहे ना तो बंडल तर तो चिमण्याला, तेवाला बंडल. पण मी दो दोन्ही बंडल एकत्र करून टाकणार आहे, कारण की बैल जवळजवळ बांधलेत कालच्या सारखे. बैल आत्तापासूनच सावलीत बांधलेत. सर्जेच्या अंगावर सावली, चिमण्याच्या अंगावर सावली, दोघांना इथं घास टाकतो. ए सर्जे, वेगवेगळाच टाकतो बरं. सर्जाला इथं टाकतो, हम्म, बस. आणि चिमण्याला पलीकडे टाकतो. चिमण्या तुला उन्हात टाकतो, पुन्हा तू सावली जायची बरं. इकडे इकडे इथं आहे ना सावली त्याला. चिमण्या इकडे चल, चल अलीकडे ये. तू तुझाच खाय. म्हणजे चिमण्या त्याचा स्वतःचा संपला तरी सर्जाकडे जाऊन खाऊ शकतो, कारण की आहेत लांबून लांबून बांधलेत मी, कारण की सावलीत राहत. आणि चिमण्याच्या अंगावर बी सावली, थोड्या वेळाने जास्त सावली एका अर्धा पाऊण तासाने. मग तोपर्यंत ते खातील, इथंच लिंबाखाली बसतील. परत दुपारी एकदा येतो, ह्यांना घास कापून टाकतो. मग परत दुपारून ह्यांना काम, परत संध्याकाळी घरी गेल्यावर मग कुट्टी उरली असेल तर कुट्टी टाकायची, नाहीतर मग भुसा टाकायचा खायला. मग इथं पोटभर खाल्ल्यावर संध्याकाळी उगं थोडंसं खातात. चला आता मी जातो, बाकीचे कामं बघतो घरचे. चला आता हरण्याला पाणी पाजतो. गावरान जनावर तर चरायला गेलेत. हरण्या पिबर पाणी, उन्हाळ्याचे दिवस आहेत, भरपूर पाणी पिणार हरण्या. हो लाले तुला बी, अरे लालीला चरायला पाठवायचं होतं पण विसरलोच मी. आता उद्याच्याला पाठवतो तिला चरायला. तिला इथं घरी बी खाऊन द्यायचं आणि चरायला गुरांसोबत बी जाऊन द्यायचं. आणि इकडं चालू आहे सुकूनवाली नींद.
तिला ना आता मी ती बाजाखाली ठेवलंय, गोणीवर बाजाखाली ठेवले आणि वरून ह्या गोण्या टाकल्यात. सावली पण आहे पण थोडं थोडं ऊन येते त्याच्यामुळे गोण्या टाकल्यात. गावरान जनावरांची एवढी काळजी घ्यावं लागत नाही बरं का, पण ही थोडीशी वीक आहे ना, तर त्याच्यामुळे हिची जरा जास्त काळजी घ्यावं लागते. हिला ऊन थोडं पण गरमी जमना, कारण ती तिचं पोट बघा ना कसं हलतंय. पोट पोट असलेली मांडी किती हलती, श्वासोश्वास आहे ना तिचा, तर लय फास्ट चालतोय श्वास. ती थोडी वीक आहे त्याच्यामुळं, म्हणून तिची लय काळजी घ्यावी लागते. तिला ऊन थोडं पण जमत नाही, म्हणून मी तिला बाजाखाली ठेवलं आहे. एक आणखी एक महिनाभर तिची काळजी घ्यावं लागेल. तसं गावरान जनावरं म्हणजे वासरं जर चांगले असले ना तर एवढी काय काळजी करायची नसते, पण ही जरा जास्त वीक आहे म्हणून काळजी घ्यावं लागते. नाही तर ह्या ठोंब्याला काहीच केलं नव्हतं, हे लय टुनटुनीत होता पहिल्यापासून. आता घास खात आहे. हे येडं वासरू मी ह्याला आत्ताच तिकडं खाली ठेवून गेलो होतो, कसं बाहेर आलं काय की उठून आलं का कसं आलं त्याची त्याला माहिती. परत एकदा त्याला सावलीत ठेवतो मी. तिला परत एकदा बसवलं बरं का मी सावलीत. आता परत ही बाज आहे ना अशी ठेवतो, म्हणजे राहीन ती सावलीत. बैलांची तर आजकाल नुसती मज्जा आहे बाबा. चिमण्या महाग सरक, पहिलाच घास नीट खाल्ला नाही तो वरच दुसरा टाकला. दुपारून लय ताणणार कामाला ह्यांना मी. आता गप गप सरक सरजा, सरक पलीकड, सरक पलीकड, ऊन आलं काही तर सरक, ये इकडे चल सरजा इकडे धर खा, फक्त वाया लावू नको बाबा. आता बैलांना दुपारचा घास खायला टाकलाय. आता उन्हाळ्यात जास्त काम नसतात ना शेतीचे, आराम राहतो त्यांना. तरी पण आहेत आपल्याला पुढच्या हप्त्यात ना ऊस लावायला चालू करायचं आहे, म्हणजे दोन तीन दिवसांनी ना. तर मग ऊसाचं एक त्यावेळेस पाच सहा दिवस काम आहे बैलांना, मग नंतर नाही. नंतर मग उन्हाळ्यात आराम. ज्यावेळेस अवकाळी पाऊस पडेल ना जूनमध्ये, तर त्यावेळेस मग शेताला आवत हाणायचं, पेरायचं वगैरे, मग त्यावेळेस भरपूर काम असतात बैलांना. त्यांचे खांदे दुखत असतील कामाने, एवढे कामं त्यांना पावसाळ्याच्या वेळेस. आता आपल्या गाय आल्या चरून, म्हणजे येत आहेत काही. वृंदा सगळ्यात अगोदर आली वासरासाठी, तिला लय गडबड वासराची. वृंदा सगळ्यात लवकर आली, बाकीचे येत आहेत काही महाग आहेत आणखीन. चला आता यांना पाण्यावर नेतो. वृंदा चल, हाय वृंदा, हाय हाय चल. हिला धरून न्यावं लागतंय. चल वृंदा, हिला असं धरून न्यावं लागतंय पाण्यावर, जातच नाही. इथं बाहेरून आली ना तिला वासराचं लक्ष होतं, आणि इथून जाताना इथून जाताना एक शंभर दोनशे मीटरवर सारखी महागारी वळती. मग एकदा चराय गेली ना चरती, परत मग घरी येतानाच तिला वासराचं लक्ष होतं, मग परत लय गडबड करते घरी येताना. तहान तर असते पण येत नाही हौदावर. बाकीचे बी येतात सगळे.
किती तहान होते वृंदाला तरी येत नव्हते पाण्यावर. अरे ह्या गौरांगचं लाकूड कुठं पडलं? पड हे बगरी वृंदा. चला आता ह्यांना मी घरी घेऊन चाललोय. ही स्टॅलिन लावली बरं का, आता गाभण राहते नाही तिलाच माहिती. ए स्टॅलिन चल घरी, देवसेन चल. चला आता अदुगर जातो आणि वृंदाला बांधतो. नाही गेली ती जागेवर, काय गरज नाही बांधायचं. ए गौरांग चल. हाय थांब थांब ए देवसेन, बर बर ऐक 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 देवसेन हो. चला आता दुपारून ह्या जरशा गाय तर वरती नेल्यात शेतामध्ये बांधायला, पण ह्या गावरान गायला आता लाकडं बांधून घेतो. गंगेला लाकडं बांधतो. ही जर्शीवाली स्टॅलिन इकडं नेपियर जवळ बांधली होती सावलीसाठी. हिला इथं बांधलेलं सोडावं लागेल. चल इकडं खाली जायचे ना. हाय स्टॅलिन, हे बगरी चल, बगरी बगरी. चला जाता जाता चरायला. चला आता लालीला बी सोडतो. ऐ ऐ हो लाली मारी ते मला. थांब थांब बाई, चल लाली. हाय लाली सरक पलीकडे सरक. हिला चराय नका वाटतं ही बाबा. लाली होय. अगं हो ना, तिला कळतच नाही काही. लाली पळ तिकडं, पळ चल पळ पळ तिकडं. लाली पळ तिकडं, लाली हाय लाली चल हाय चल. हे लाली हाय लाली हाय. देवशेनी होडी लाली तर सांगे. आता लय दिवसातून मोकळी सुटली, दोन एक महिने बांधून होती लाली, पण जाते. अरे महागच थांबते का जाते ही लाली, काही कळत तयार नाही. लाली म्हणजे कसं जनावरात बी खाय आणि तिला घरी आल्या बी संध्याकाळी टाकायचं. आज जरा जास्त पळापळ करेन, कारण की लय दिवसातून मोकळी सोडली ना. लाली लिंबाचा पाला खाते.
लाली बाई पुन्हा खा जनावर तर जाणार सगळे. हे लाली पळ. हो रो, तिला माहिती राव जनावरात जायचं म्हणून, पण कसं जरा उड्या मारते जे मस्तीला येते लाली. लय दिवस झालं सुटलेली, परेशान करते लाली. एकटीच राहिली बाबा, जाते का नाही? जाती जाती गेली, तिला माहिती गायासोबत जायचंय. तिची आई बिन त्याच्यात. हा गेली आता गायासोबत. आता जाती बरेच दिवस झाले चरायला नाही गेली, मग त्याच्यामुळं त्यांना बी चरायची सवय लागते. जर एक दिवस मस्ती करतात, थोडंसं परेशान करतात, म्हणजे चरायची सवय मोडल्यानंतर. पण तिची आई त्याच्यात आहे आणि तिची ओळखीचे जनावर त्याच्यात आहेत, काबरी सीता वगैरे ना, तर त्याच्यामुळे ती गेली पट करणं. चला आता ह्या दोन पिल्ल्याला इथं खायला टाकतो. हरण्याला तर घास खातोय हरण्या, बाकी पलीकडच्या गायला टाकतो खायला. ही वाली गाय आहे ना, तर हिला खायला टाकतो. इथं कुट्टी ना कॅरेटमध्ये टाकतो जरा तिला. थांब. हम्म, बस. अरे लाली तिकडे गेली का आजी? चला आता ही वृंदा आली, वृंदाला बांधतो. हे देवशी पळ तिकडे मध्ये हो देवशी. ऐको आता वृंदाला मध्ये घेऊन बांधतो. म्हणजे फोनला काय झालं, अंधारच येतोय. वृंदा थांब, गाय आली ना अगोदर हे लाकूड सोडायचं, मग तिला जागे होतो. चल पाणी पिली ती. बघा लाली आज चरून लवकर आली, तिला गडबडलंय, डायरेक्ट कुट्टीकडे आली. इथं कुट्टी खाती, शेणाचे पाय आणि ते सगळे कुट्टीत केलेत. तिला आता धरतो मी. लाले थांब, हम्म, चल इकडे. ए बाई ऐकू ऐकू, अगं लय चिडी काय लय अडवणी करी ती. पाडीच होती मला, पाडलंच होतं हिने. चल ये जागेवर. हिला आता बांधून टाकतो आणि पोटभर खाल्ले. ए बाई तिकडं कुठं, चल पुढे ये, लाली. आपले बैल तर तिकडंच मकाच्या शेतात चारा खात्यात. आता खिलरीला पाणी पाजतो. बाकी गावरान जनावर सगळे चरून आलेत. खिलरी तेवढी पाणी पाजायची राहिली. आणि जरशा गाय शेतात बांधल्यात ना, तर त्या घरी आणायच्यात. आई पप्पा येताना आणतील जरशा गाया. भैया आहे, भैया नेपेर तोडतोय घरी. खिलरी पिभर पाणी, तिला ताण आहे का बघतो, खाल्लंय तर पोट भरते नाही. हा पेती पाणी.
ओय, इथे एक कॅरेट भरून ठेवले चुक्याचं. चांगला आहे राव चुका, राहू द्या. आई चुका काढते तिकडं आपल्या चुक्याच्या शेतात खालच्या बाजूला. आई आणि पप्पा आता जनावर बांधल्यानंतर पप्पा पण तिकडं चुक्याच्या शेतात गेलेत. तर आई आणि पप्पा तिकडं आणखीन एक कॅरेट इथं ठेवलं आहे, चार कॅरेट आणखीन शेतात असतील तर ते चार कॅरेट आई आणि पप्पा घेऊन येतील इकडं आणि हौदापाशी ठेवतील. हौदापाशी ठेवले ना तर हौदातलं पाणी शिपडून ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे पाणी मारला ना जरा फ्रेश राहतो सकाळपर्यंत. परत सकाळी एकदा पाणी मारायचं आणि मग मार्केटला जाऊन द्यायचा चुका. तिकडं आई खालच्या बाजूला चुकाच काढते. मित्रांनो, तुम्हाला आवाज येतो ना, इथं कॉर्नरमध्ये ना चिमणीने पिल्ले दिलेत घरातच, आणि ती चिमणी सध्या घरातच आहे. आत्ता इथं खाली कुठंतरी होती. हां, ते कोपऱ्यात ओरडत ना तर ते पिल्लू आहे. आणि चिमणी हे बघा इकडं खुर्चीवर बसली. कुठे गेली? हे बघा, ही खुर्चीवर बसली ना ही वाली ही चिमणी आत्ता उडून खिडकी बसली. ही चिमणी दरवेळेस दोन तीन चिमण्या अशात ना ज्या घरातच पिल्ले देतात दरवेळेस. थांब, आता दिसत नाही ती, नाही राव, तिथं अंधारच पडतोय. पण हे बघा इथं समोर हिवाली चिमणी ना आत्ता उडून गेली. तर हिवाली सारखं आपल्या घरात पिल्ले देते.